वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं यशाचं जावो आणि महाराष्ट्रावर आलेलं ते दुष्काळाचं आणि पाण्याचं मोठं संकट आहे, त्याच्यातून आपण सगळे सुखरूप बाहेर पडो एवढ्याच मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देते.
ताई, आता नवीन वर्षाच्या काल काही स्टेटमेंट्स आलेले आहेत. तुम्ही आणि अमोल कोल्हे हे दादांच्या जीवावर निवडून आलेला आहात आणि आता त्यांच्यावर टीका करतात असं या
थेट आरोप रुपाली चाकणकर यांनी केला आहे की सुप्रिया सुळे इतकी वर्ष अजित पवार यांच्या जीवावर बारामतीमध्ये निवडून येत आहे.
रुपाली चाकणकरांनी आरोप केले.
मी वाचलेलंही नाही आजच्या वर्तमानपत्रात आणि मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे जे वक्तव्य मी ऐकलं नाही आणि वाचलं नाही त्याच्यावर काही बोलणं हे संयुक्तिक होणार नाही.
संजय शिरसाट म्हणतात की जयंत पाटील फक्त शरीराने तुमच्याकडे आहेत.
मला माहिती नाही हो, मी म्हणजे मी फॉलो करत नाही शिरसाटांना, त्याच्यामुळे I have no idea. काही पॉलिसी लेवलचे प्रश्न नाही.
ताई, प्रकाश आंबेडकर आज माझे असे बोलले, शरद पवार साहेबांनी आमच्यासोबत महायुतीमध्ये आमची युती होणार, पण इंडिया आघाडीत आमच्यासाठी अजून दार उघडली नाही. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे?
मला असं वाटतं प्रकाश आंबेडकरजी हे महाराष्ट्राचे नाही पण देशाचे अतिशय मोठे आणि महत्त्वाचे नेते आहेत. अनेक वर्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात नाही पण समाजकारणात फार मोठं काम आंबेडकर कुटुंब आणि प्रकाशजींचं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की भारताच्या आणि संविधानासाठी प्रकाशजींची गरज ही भारताला आहेच आहे आणि नवीन पिढीला दिशा देण्याचं काम, एक नेतृत्व ज्याची गरज आम्हाला सगळ्यांनाच वाटते अतिशय महत्त्वाची आहे, असे प्रकाशजी आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात आहेत. आणि माझा विश्वास आहे की प्रकाशजींना नक्कीच इंडिया आघाडीमध्ये एक मोठा रोल हा नक्कीच नेहमीच राहील आणि आमची इच्छा आहे की आम्ही सगळ्यांनी संविधानासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी एकत्र आलं पाहिजे.
ताई ताई रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात किरण सामंत यांना उमेदवारी देणार असं ठरवलं होतं, पण आता भाजपकडून रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी देण्याचा सूतोवाच होत आहे. कशा प्रकारे महायुतीमध्ये बिघाडी होत आहे असं वाटत आहे?
तो त्यांच्या आघाडीचा वैयक्तिक प्रश्न आहे.
ताई, इंडियाची जी बैठक आहे ती पुढे आता दिल्लीमध्ये होणार असल्याची माहिती मिळते. तर मग जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे महाविकास आघाडीचा, तो फॉर्म्युला ठरेल का आणि कुठल्या बेसिसवरती जागा वाटप होईल?
मोटा मोटी आमचा ठरलेला आहे ॲक्च्युली फॉर्म्युला, तो त्याचा फक्त शिक्कामोर्तब व्हायचंच राहिले, बाकी फॉर्म्युला सगळा आमचा मा मागच्या वेळेस जेव्हा माननीय उद्धवजी, आदरणीय पवारसाहेब आणि सोनियाजी वगैरे आणि खडगे साहेब हे जेव्हा दिल्लीत मागच्या मीटिंगला आम्ही सगळे जे वरिष्ठ नेते होते त्या मीटिंगला, तिथे मोठा मोठा एक इन्फॉर्मली त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे. ते फक्त आता ऑफिशियली पुढच्या आठ दहा दिवसात होईल.
ताई, आपण काय सांगितलं तर संजय शिरसाट म्हणले की भाजपासोबत जाण्याचा प्रस्ताव स्वतः जयंत पाटील यांनीच दिला होता, हवं असेल तर मी पुरावे देखील देईन.
त्यांना काय माहिती असेल हो, मी एक लहान कार्यकर्ती आहे आणि माझा सगळा फोकस मायबाप जनतेची सेवा, माझा लोकसभा मतदारसंघ आणि पार्लमेंटमध्ये असतो. आणि मला बेरोजगारी, महागाई, पाण्याचे महाराष्ट्राचे प्रश्न ह्याच्यात मी इतकी व्यस्त असते की मला बाकीच्या फारशा माहिती नसतात.
संजय राऊत आज माध्यमाशी बोलताना असं म्हटलं आहे की ठाकरे सरकार पा ठाकरे सरकार याच्यासाठी पाहिलं की महाराष्ट्र लुटण्यासाठी भाजपने ठाकरे सरकार पाळलं, असा त्यांचा आरोप आहे. कसं बघताय?
शक्यता नाकारता येत नाही, कारण का ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स दुसऱ्या राज्यात जात आहेत, महाराष्ट्रावर अन्याय जो होतोय आणि data speaks for itself. आज केंद्र सरकारचा जो डेटा दोन दिवसापूर्वी आला होता त्याच्यात उत्तर प्रदेश आणि बिहार हीही राज्य अनेक सोशल प्रोग्रॅम्समध्ये महाराष्ट्राच्या पुढे आहेत आणि विकासाचा दर असेल, इन्व्हेस्टमेंट एन्व्हायरमेंट असेल, हे महाराष्ट्रापेक्षा बऱ्याच राज्यांमध्ये जास्त आहे असाच केंद्र सरकारचाच डेटा दाखवतो. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये असलेलं ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे त्यांचे जरी दोनशे एम एल एज असतील तरी दोनशे एम एल एच्या मानाने विकास त्या वेगाने वेगाने होताना दिसत नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न झालेला आहे. त्यामुळे पाणी, अतिवृष्टी आणि दुष्काळ हे अतिशय गंभीर आव्हान हे राज्य आणि देशासमोर आहे. आणि मला असं वाटतं राज्यकर्त्यांनी जातीने लक्ष घालून थोडा वेळ राजकारण बाजूला ठेवून ह्या गोष्टी ज्याच्यासाठी ते म्हणतात ते सत्तेत आलेत त्याच्यात लक्ष घालणं अतिशय गरजेचं आहे.
ताई, रोहित पाटील यांच्या बहीण स्मिता पाटील यांचं देखील फेसबुक अकाउंट आता हॅक झालेलं आहे. काही आठवड्यांपूर्वी रोहित पवार यांचं फेसबुक अकाउंट हॅक झालं होतं. तर कुठे ना कुठेतरी हे प्रकरण वाढतंय असं वाटतंय का आणि यामागे नेमकी काय चौकशी केली पाहिजे अशी तुमची मागणी आहे?
होम मिनिस्ट्री काय करते, सगळे विषय सायबर क्राईमचे हे होम मिनिस्ट्रीच्या अंडर येतात. आणि गेल्या पंधराच दिवसापूर्वी असं एक बिल केंद्र सरकारनी क्राईम असेल ह्याच्याबद्दल एक नवीन क्रिमिनल लॉजबद्दल एक महत्त्वाचं विधेयक दिल्लीमध्ये पास केलं, ज्याच्यात फोन टॅपिंग ऑफिशियल करून टाकले त्यांनी. म्हणजे ह्या देशामध्ये प्रायव्हसी किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आता कमी कमी होताना दिसतंय. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की एकीकडे असे दडपशाहीसारखे निर्णय होत आहेत आणि आजकालची नवीन पिढी जे ऑफिशियली पारदर्शकपणे त्यांची मतं मांडतात त्यांची अकाउंट्स हॅक होत आहेत, त्याच्यात अर्थातच अपयश हे गृह मंत्रालयाचं हे दिसतंय. आणि सातत्याने तुम्ही बघाल आ म्हणजे देवेंद्रजी टू पॉईंट ओ हे जेव्हापासून गृहमंत्री झालेत तेव्हापासून तुमच्याच चॅनलवर दिसतंय की क्राईम वाढलाय आणि तुमचा आणि त्याच चॅनलवरचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रातला का क्राईम वाढलेला आहे.
Uh, Supriya ma'am, uh, I would like to ask you how.
After we finish uh, Marathi completely, I promise to talk to you.
एक शेवटचा प्रश्न आहे.
Nitesh ताई ताई नितेश राणे
एक एक
I will, I will reply to you the minute I finish with Marathi. Thank you.
ताई नितेश राणेंनी टीका केलेली आहे की विरोधक अपप्रचार करताय की गुजरातला पाणबुडी प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्राचा आणि गुजरातच्या दोघी याचा याचा काही संबंध नाही.
मॅडम.
त्यांचा प्रकल्प हा वैयक्तिक आहे, विरोधक चुकीची टीका पसरवतात.
मी ही सगळी वर्तमानपत्रातली माहिती आणि माझा अजून तरी संपूर्ण मीडियावर विश्वास आहे, त्याच्यामुळे चॅनलवर आणि वर्तमानपत्रात जे आम्ही वाचतो त्याप्रमाणे आम्ही बोलतो आणि ती जर माहिती चुकीची असेल तर अर्थातच भा भारतीय जनता पक्ष किंवा ज्या डिपार्टमेंटचा तो विषय आहे त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्यांनी खुलासा करावा. Simple, it's not so difficult.
ताई, पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची वर्णी लागणार होती, पण महायुतीमधील काही नेत्यांनी त्यांना विरोध केल्यामुळे त्यांची नियुक्ती झाली नाही. फणसळकर यांचा अतिरिक्त कारभार दिला. कसं बघताय महायुतीच्या संदर्भात?
तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे, पण जेव्हा तुम्ही बदल्यांमध्ये एवढी गडबड करता, त्या सग सरकारमध्ये काम करणाऱ्या, निष्ठेने काम करणाऱ्या लोकांचा जो मॉरल असतो तो कमी होतो. त्याच्यामुळे अर्थातच पोलीसमध्ये अतिशय माझा महाराष्ट्राच्या पोलीसवर पूर्ण प्रेम, आदर आणि विश्वासच आहे आणि त्यांच्या बदल्या, त्यांच्या प्रमोशन्समध्ये असं जर राजकारण होत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि मग ज्या प्रेमाने, आदराने आणि एक आदर्श म्हणून आजचा युवा पिढी पोलीसमध्ये जातो त्याला काय तुम्ही आदर्श करताय त्यांच्या पुढे? त्याच्यामुळे राजकारण हे पोलिसून बाहेर असलंच पाहिजे आणि पोलिसांना पारदर्शकपणे संविधानाच्या चौकटीत राहून या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने काम करू दिलं पाहिजे.
नाही, जयंत दादांनी अक्षता पूजन केलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा राम मंदिरासाठी ज्या अक्षता आलेल्या आहेत त्याचं पूजन केलेलं आहे, त्यामुळे या भूमिकेबाबत पुन्हा संभ्रम निर्माण होतो.
त्याच्यात काय, आम्ही राम मी स्वतः रामकृष्ण हरीवाले, मी पंढरपूरला रेग्युलरली जाते, त्याच्यात काय, जन्मापासून रामकृष्ण हरी म्हणले मी, त्याच्यात गैर काय? आपण आपल्या घरातली जी संस्कृती असते, अक्षदा लग्नात जाता तेव्हा अक्षदा टाकतस ना, त्याच्यात गैर काय? अक्षदा काय वाईट आहेत का? आणि अक्षदा पिकवणारा कोण आहे? या देशात काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आहे, तर त्याच्यात काय गैर काय त्याच्यात? आणि पंढरपूरला जायला काय आमंत्रण लागतं का? पांडुरंगाची इच्छा. आणि तुम्ही जर महाराष्ट्राची संस्कृती मिळाली तर तुमच्यात पण पांडुरंग आहेच ना.
नऊ वर्ष हे नऊ वर्ष आहे, काय नऊ वर्षाचा संकल्प आहे यावर्षी? नव दोन हजार चोवीसचा काय संकल्प लोकांना?
या कालच तुम्ही जर वर्तमानपत्र सगळी वाचली असतील तर जगामध्ये अनेक महत्त्वाच्या देशांमध्ये यावर्षी इलेक्शन आहे, त्याच्यामुळे संविधानाप्रमाणे इलेक्शन्स व्हावी, ती पारदर्शक व्हावी आणि आपल्या देशात आणि जगामध्ये अनेक ठिकाणी ही दडपशाही आहे त्याला ती कुठेतरी थांबून पारदर्शकपणे स्वातंत्र्याने आपल्याला सगळ्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे. हे आपण सगळ्यांनी ह्या वर्षामध्ये करायचं आहे, कारण का अनेक महत्त्वाची म्हणजे राज्यातली पण इलेक्शन्स आहेत, देशातली आहेत आणि अनेक महत्त्वाच्या जगातली इलेक्शन्स आहेत ज्याचा एक इम्पॅक्ट सगळ्याच गोष्टींवर असतो, म्हणजे इकॉनॉमीवर असतो, निर्णय प्रक्रियेत असतो, इंटरनॅशनल रिलेशनशिप्स असतात. त्यामुळे खूप हे वर्ष पॉलिटिकली, सोशली आणि इकॉनॉमिकली हे खूप महत्त्वाचं असणार आहे जगासाठी, आपल्या देशासाठी आणि आपल्या राज्यासाठी.
तुमचं स्वतःचं काही टार्गेट सेट केलेलं आहे का, जी गोष्ट करायचीच आहे आता ह्या वर्षामध्ये?
मी त्याला न्यू इयरची वाट बघत नाही. जेव्हा मला काय करते करायचं असतं तेव्हा मी त्या क्षणी तो निर्णय घेते. मी काय न्यू इयरसाठी थोडी वाट बघत बसते की आता न्यू इयर आल्यावर आपण हे करूया.
ताई, बावनकुळेंचे स्टेटमेंट आहे की सनातन धर्म संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अं, आपल्यासोबत युती केली होती, सरकार होती.
कसं आहे, माननीय उद्धवजींवर बोलल्याशिवाय त्यांची कोणाची हेडलाईन होत नाही. जसं आदरणीय पवार साहेबांचं आहे तसंच माननीय उद्धवजींचं आहे. त्याच्यामुळे ते रोज आणि माझ्यासाठी लोकशाही आहे, दडपशाही नाही. त्यामुळे जो मर्जी बोलो.
हिंदी में ले लो.
ताई, ईव्हीएमच्या प्रकरणात ताई, ईव्हीएम बद्दल अमेरिकेमध्ये तीन मिनिटामध्ये हॅकर्स जे आहेत ॲक्टिवेट करू शकतात असा तर त्यांचा अहवाल आलेला आहे.
झालं मराठीचं. हां,
काही हॅकर्सने तर ते सिद्ध करून दिलं. तर काय एकंदरीत ईव्हीएमच्या संदर्भात?
नाही, मला असं वाटतं जर अशा काही चर्चा असतील तंत्रज्ञानाबद्दल त्याचा गांभीर्याने आपण सगळ्यांनीच विचार, कोण जिंकलं कोण हरलं असं नाही, पण देश हा कोणीही सत्तेत असू दे तरी तो संविधानानेच आणि पारदर्शकपणेच आहे. कॉपी करून पास करण्यात काय मजा. आपण सुसंस्कृत भारतीय लोक आहोत आणि आपण मेहनत करून पास होऊया ना, कॉपी करून कशाला पास व्हायचं. त्याच्यामुळे अशी जर असेल तर मला असं वाटतं एक ऑल पार्टी मीटिंग माननीय प्रधानमंत्र्यांनी बोलवावी. ते कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्याच्यामुळे असा काही फीडबॅक आला असेल तर माझा विश्वास आहे की या देशाचे प्रधानमंत्री हे संविधानासाठी सग ऑल पार्टी मीटिंग बोलवतील आणि त्याच्यातून चर्चा होऊ शकते याची.
सर, मॅम, मुंबईमध्ये आत्महत्याचे प्रकरण जे आहे ते वाढत चाललेले आहे. दिवसाला पाच ते सहा आत्महत्या होताना पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
हा अतिशय गंभीर विषय आहे. काय कारणासाठी त्या आत्महत्या होत आहेत ह्याचंही आत्मचिंतन केलं पाहिजे. अनेक वेळा आपण सगळे बघतो की त्या काही मेंटल हेल्थच्या इश्यूज असतात, तर ह्या आत्महत्या कशामुळे होत आहेत, मग ह्या इकॉनॉमिकल इश्यूजमध्ये होत आहेत का सोशल इश्यूजबद्दल होत आहेत, अतिशय गंभीर विषय आहे आणि त्याच्यात राजकारण न करता त्याच्या मुळामध्ये आपण हात घालून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आणि त्याचा अभ्यासपूर्वक नक्की काय या आत्महत्या होत आहेत ह्याची चर्चा मला असं वाटतं समाजात आपण सगळ्यांनी जबाबदारीने केली पाहिजे.
रावेरा लोकसभा मतदारसंघातून एकनाथ खडसे लढतील अशी चर्चा आहे, असं काही आहे का?
बघूया ना आता पुढच्या एक आठ दिवसात सीट सगळ्या फायनल झाल्यावर कॅन्डिडेटची चर्चा ही तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोचू.
मॅम, प्रकाश रेड्डींनी जाहीर सवाल केलेला आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती. मुंबई व दिल्लीला इंडियाच्या बैठकीला जात लोकसभेच्या जागा वाटपाच्या चर्चा मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून करता, वंचित बहुजन आघाडी व डाव्या पक्षांना वगळून आमदार
प्रकाश रेड्डी कोण?
प्रकाश रेड्डी
सी पी एमचे. ते काय म्हणाले?
त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती आरोप केलेला आहे, सोबत जाहीर सवाल पण केलेला आहे. मुंबई.
व दिल्लीतल्या इंडिया आघाडीच्या बैठकीला जाताना लोकसभेच्या जागा वाटपाच्या चर्चा ज्या आहेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतात आणि वंचित बहुजन आघाडी व डाव्या पक्षांना वगळून कामगार, कष्टकरी, वंचित यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मोठ्या समाज घटकांना वगळून जागा वाटप करण्याचा ते अधिकार कोणाला आहे असं विचार.
माननीय आदरणीय सीताराम येचुरीजी, डी राजाजी, अनेक केरळाचे कम्युनिस्ट विचाराचे, वेस्ट बेंगॉलचे रेले आणि त्या सगळ्या लेफ्ट विचारामध्ये मला असं वाटतं आज देशामध्ये माननीय आदरणीय सीताराम येचुरीजी आणि डी राजा हे त्यांचे सगळ्यात महत्त्वाचे आणि मोठे लीडर आहेत. आणि वंचितचा राहिला विषय, मी त्याच्याबद्दल सविस्तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आधीच बोललेले आहे. आपला जरा उशीर आला तर माझी ती बाईट तुम्ही यांच्याकडून घ्या.
ओके, हिंदी में भी।
Are we done with Marathi? The Marathi का हो, झालं का सगळं मराठी? चला मग आता हाँ, हिंदी इंग्लिश जो भी मर्जी.
Ma'am मैम सीट शेयरिंग को लेके जिस तरह से बयानबाजी की जा रही है, चाहे कांग्रेस की तरफ से ले लीजिए या फिर उद्धव ठाकरे की जो शिवसेना है उसकी तरफ से ले लीजिए, शिवसेना की तरफ से तेईस सीट की बात की जाती है, वहीं उसकी उसको विपरीत कांग्रेस की तरफ से सत्ताईस सीट की बात की जाती है। तो जो कंफ्यूजन है सीट शेयरिंग को लेके इंडिया ब्लॉक में, वो कब क्लियर होगा? और एन सी पी का अभी तक कोई पक्ष नहीं आया सीट शेयरिंग को लेकर महाराष्ट्र में.
एक तो कंफ्यूजन शायद आपको लग रहा हो, हमें इंटरनली कोई कंफ्यूजन नहीं है. एक पंद्रह दिन पहले दिल्ली में माननीय सोनिया जी, माननीय उद्धव जी और आदरणीय पवार साहब की एक मीटिंग हुई थी. उसमें शीट सीट शेयरिंग की बहुत सारी बातें साफ हुई थी, फॉर्मूला का भी निर्णय लिया था और सिर्फ ऑफिशियल आप तक पहुंचाया नहीं गया. अगले आठ दस दिन में वो भी हम आपको बता देंगे.
ताई, लेकिन इसी के आगे एक सवाल है, जो कमेटी आप लोग की बनाई गई है महाराष्ट्र में बातचीत करने के लिए अदर पार्टी से, एक पार्टी ऐसी है जहां से वोट बैंक का काफी नुकसान हुआ था लास्ट इलेक्शन में, प्रकाश आंबेडकर की बात कर रहे हैं, तो उनको आप लोग मना नहीं पा रहे हैं या बातचीत उन तक पहुंच नहीं पा रही या वो नहीं आ पा रहे हैं?
प्रकाश जी इस राज्य के नहीं देश के बहुत बड़े नेता है और उनकी राय और वो हमारे साथ आए, ये कोशिश ऑब्वियसली हम सबकी ही होगी. और उन्होंने, उनकी फैमिली ने जो संविधान के लिए देश की सेवा की है वो कोई देश का कोई भी नागरिक नहीं भूल सकता. और हमारी तरफ से आदर से उनका मान सम्मान ही होगा, क्योंकि हमारे मन में उनके लिए हमेशा आस्था, आदर और प्रेम ही रहेगा. और हमारी कोशिश रहेगी कि वो हम साथ में लड़े और संविधान, इस देश को जो संविधान भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने दिया है, वो उसके लिए हम सबको साथ में हम लड़ने की पूरी ताकत से लड़ेंगे और संविधान ज़रूर बचाएंगे इस देश का.
सीटें ज्यादा मांग रहे हैं, शायद उसमें कॉम्प्रोमाइज।